सिग्नलला थांबलेले वाहतूक पोलीस आपली पावती फाडू शकतात का किंवा आपल्याला चालन फाडू शकतात का? सिग्नलवर वाहतूक पोलिसांनी आपल्याला अडवल्यावरती आपले डॉक्युमेंट किंवा आपले कागदपत्र तपासण्याचा अधिकार त्यांना आहे का? किंवा सिग्नलवरती गाडी थांबवल्यावर वाहतूक पोलीस बरेच वेळा आपल्या गाडीची चावी काढतात आणि ती चावी स्वतःच्या हातात ठेवतात किंवा ती गाडीची चावी काढून घेतात. हे कितपत योग्य आहे? हा त्यांना अधिकार आहे का? अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तर तुम्हाला पडली असतील, तर त्याच प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बरेच वेळा असं होतं की आपण कुठेतरी सिग्नलला ट्रॅफिकमध्ये कुठेतरी अडकतो किंवा आपल्याकडून वाहन चालवताना आपल्याकडून काहीतरी चुका घडतात, नियमांचं उल्लंघन होतं, त्यावेळेस आपल्याकडे पोलीस कॉन्स्टेबल पावती फाडतात. आणि बरेचसे व्हिडिओ आता यूट्यूबला किंवा इंस्टाग्रामला फेमस व्हायला लागलेले आहेत की कुठला तरी पोलीस अधिकारी किंवा कॉन्स्टेबल किंवा कुठला तरी पोलीस कॉन्स्टेबल येऊन पावती फाडतो आणि त्यासोबत कोणीतरी नागरिक हुज्जत घालत बसतो पावतीवरून की त्यांना ते पावती फाडण्याचे अधिकार नाही. तर महाराष्ट्रात आणि बाकीच्या राज्यांमध्ये हे अधिकार विभागले गेलेले आहेत त्यांच्या सोयीनुसार. महाराष्ट्रामध्ये आता जर तुमच्याकडून वाहतूक काही नियमाचं उल्लंघन झालेलं असेल तर पोलिसांमध्ये जो ASI रँकचा अधिकारी असतो, ASI, PSI आणि त्यावरचे जे अधिकारी असतात त्यांना तुम्हाला दंड करण्याचे अधिकार या कायद्याने दिलेले आहेत. पण पोलीस शिपाई जे असतात, पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस कॉन्स्टेबलांना तुम्हाला कुठलाही दंड करण्याचा किंवा वाहतूक चेकिंग करण्याचा अधिकार कायद्यामध्ये दिलेला नाही आहे. पण तुम्ही जर एखाद्या सिग्नलवरती नियमांचं उल्लंघन करता किंवा डॉक्युमेंट्स तुमच्याकडे नाहीत, अशा वेळेत वाहतूक पोलीस जे असतात, वाहतूक पोलीस तुमच्याकडचे डॉक्युमेंट किंवा कागदपत्रांची पडताळणीसाठी तुम्हाला आवश्यक ती कागदपत्रे मागवू शकतात. तसेच तुम्ही जर नियमांचं उल्लंघन केलेलं असणार तर तेच पोलीस तुम्हाला दंडसुद्धा फाडू शकतात, पण ते फक्त वाहतूक पोलीस. पण असं असतानाच जर एखादा पोलीस अधिकारी तुम्हाला मारत असेल किंवा गाडीची चावी हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असेल त्यावेळेस असे कुठलेही अधिकार वाहतूक पोलिसाला किंवा कुठल्याच पोलिसांना दिलेले नसतात की ते तुमची चावी किंवा तुम्हाला मारू शकतील किंवा तुमची चावी घेऊ शकतील, असे कुठले अधिकार पोलिसांना दिलेले नसतात. पण वाहतूक नियमांमध्ये आपण स्वतः अग्रेसर राहून वाहतूक नियम पाळणं हे सुद्धा नागरिकांची जबाबदारी आहे आणि पोलिसांना मदत करणं ही सुद्धा नागरिकांची जबाबदारी आहे.